पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर भगवान की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, लखीरनाथ महाराज की जय, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय, सद्गुरु सच्चिदानंद रामदास भगवान, बोलो रे भाई सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. अपेक्षाताई चकवे.
देवा तुची गणेश सकलार्थमती प्रकेशु म्हणे निवृत्ती दासु अवधारे तुझी. हे शब्द ब्रह्म शेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णव निर्दोष निर्मित असे. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. प्रस्तुत प्रसंगी प्रवचन रूपी सेवेकरता मांडलेली ओवी. माऊलींचा महान असा ग्रंथ ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वरीमधला जनमानसाला उपदेश करणारा किंवा जनमानसाला संतांबद्दल असणारा कळवळा सांगण्यासाठी किंवा संतांचं महत्त्व सांगण्यासाठी माऊली ज्ञानोबाराया ओवीमधून सांगतात की ते ज्ञान पैगा बरवे. तुम्हाला जर त्या ज्ञानापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही काय करा, सद्गुरूला शरण जा. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. कारण ज्ञानापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला संतांशिवाय प्राप्ती होणार नाही. कारण संत असे आहेत की आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर संत नसतील तर आपलं जीवन हे शून्य आहे. कारण संतांचं महत्त्व, संतांना संत या पदावरती असताना सुद्धा संतांना संतांचं महत्त्व समजलं, परंतु आपल्याला संतांचं महत्त्व समजत नाही. संतांचं महत्त्व एवढं मोठं आहे की संत आपल्या जीवनामधून एक संत जर वजा केलं तर आपल्या जीवन हे पशुतुल्य होऊन जाईल. कारण संतांचं महत्त्व फार जीवनामध्ये मूल्य आहे, फार मूल्य संतांच्या संगतीचं आहे. कारण संतांच्या संगतीमध्ये आपल्याला जे मिळतं ते आपल्याला घरी बसून मिळत नाही. आता आपण दिंडीमध्ये चालतो, काल एवढा मोठा प्रवास केला, परंतु प्रत्येकाचं शरीर, प्रत्येकाचे पाय दुखत होते, परंतु मनाला विरंगुळा आलेला होता का हो? प्रत्येकाचे पाय थकलेले होते, परंतु मन थकलेलं नव्हतं. कारण संतांच्या संगतीमध्ये भगवंताचं नामस्मरण होते आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद आहे. सद्गुरूच्या नामामध्ये, भगवंताच्या भजनामध्ये एवढी मोठी ताकद आहे की शरीराला आलेला विरंगुळा सुद्धा आपण विसरून जातो. रोज सकाळी उठायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं, आणि जे असेल ते काम पाहायचं, एवढंच आहे का हो जीवनामध्ये? आपण जीवन जगत असताना आपण नेहमीची रोजची कामं करतो, परंतु रोजच्या कामामध्ये आपण भगवंताचं नाम घ्यायला किंवा भगवंताचं नामस्मरण करायला विसरून जातो. भगवंताच्या नामस्मरणामध्ये एवढी मोठी ताकद आहे. हरी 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 तुम्ही म्हणाले सकळ आणि तेने माया जाळ तुटतील. हे जे मायाजाळ आहे, आपल्या आपण म्हणतो की बहीण माझी आहे, भाऊ माझा आहे, हे सगळं जे मायाजाळ आपल्या मागे लागलेलं आहे किंवा आपण म्हणतो हे माझं आहे, परंतु हे कुणीही आपलं नाही. जन हे सुखाचे दिला घेतला ते अंत हे काळीचे नाही कोणी. अंतकाळाला आपल्या मुखामध्ये भगवंताचं नाम यावं आणि भगवंताचं नाम येण्यासाठी आपलं अंतःकरण तेवढं शुद्ध असावं पाहिजे. आणि अंतःकरण शुद्ध तेव्हाच होईल ज्या वेळेस आपण सद्गुरूची शरणागती पत्करू. कारण सद्गुरूची शरणागती पत्करली तरच आपल्याला ते नाम प्राप्त होणार आहे. आणि त्या नामाचं चिंतन केलं, काय म्हटलं, त्या नामाचं चिंतन केलं तर या अंतःकरणामध्ये ते नाम आपण पेरलं ना तर त्याची उगवण एवढी छान प्रकारे होती की आपण नेहमी पाहतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला नेहमी पाहायला मिळतं की आता आपल्या लोकांना कसं म्हणतात की ही लोक काय करतात, म्हणजे मला एक व्यक्ती म्हणाला की ताई तुम्ही आनंद संप्रदायाचे का? म्हटलं हो, आम्ही आनंद संप्रदायाचे बरं. तर ते म्हणाले की मला सगळं पटतं बरं का तुमचं, पण ते अंगात येतं ना तेच पटत नाही. आता मला सांगा, अंगात येतं का अंगात आहे हो? मला ते म्हणजे तुमचं अंगात येतं ना तेच पटत नाही. आता अंगात आहे का अंगात येतं? अंगात आहे ना. आणि मग मला सांगा, अशा लोकांचं म्हणजे त्यांच्या विचाराचं काय करावं बरं, काय म्हणावं त्यांच्या अज्ञानाला?
क्यू येते,
क्यू येते त्यांच्या बुद्धीची, त्यांच्या विचारांची क्यू येते अक्षरशः. म्हणजे आपण म्हणतो रोज संध्याकाळी हरिपाठामध्ये सुद्धा काय काय हरिपाठामध्ये सुद्धा म्हणतात की उठा, हरिपाठामध्ये सुद्धा म्हणतात की झाली संध्या संदेह माझा, आत्माराम हृदयी प्रगटला.
संध्या माझा गेला आत्माराम
मग आत्माराम जर हृदयामध्ये प्रगटत असेल तर मग आपण बाहेर का शोधतो? म्हणजे फक्त म्हणण्यासाठी का? संतांची वचनं, संतांची वाक्य फक्त आपण म्हणतो, फक्त वेगवेगळ्या चाली लावतो, पण त्याच्यामध्ये जो गूढ अर्थ आहे तो आपण कधीच जाणून घेत नाही. झाला संध्या संदेह माझा गेला आणि आत्माराम हृदयी प्रगटला. जर आत्माराम हृदयामध्ये असेल तर मग बाईमध्ये वेगळा आत्मा आणि माणसामध्ये आत्मा वेगळा पाहायला जातो की नाही? आपल्याला अजून सुद्धा ही व्यक्ती स्त्री आहे आणि ही व्यक्ती पुरुष आहे हे समजतं. मग आत्मा आत्मा तुमच्या हृदयामध्ये एकच आहे. काय म्हटलं? आत्मा प्रत्येकामध्ये एकच आहे. देव जर प्रत्येकामध्ये एकच आहे, प्रत्येकामध्ये देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून आहे. जर प्रत्येकाच्या हृदयामध्ये एकच भगवंत आहे तर मग वेगवेगळ्या दृष्टीने का पाहिलं जातं बरं? आणि ही दृष्टी बदलण्याचं काम माझे संत महात्मे करतात. आपली दूरदृष्टी आपल्याला त्या अर्थामध्ये घुसवण्याचं काम किंवा त्या शब्दांचं मूळ अर्थ काय आहे हे समजवण्याचं काम माझे संत महात्मे करतात. म्हणून संत महात्म्यांना फार महत्व दिलं गेलेलं आहे. कारण संत वजा केले, एक संत आपल्या जीवनामधून निघून जाऊ द्या किंवा एक संत आपल्या जीवनामधून वजा करू द्या, आपलं जीवन पशुतुल्य होईल. कारण संत आपल्या जीवनामध्ये आहेत म्हणून आपली संस्कृती टिकून आहे, संस्कृती टिकून आहे. आणि म्हणून आपल्या घरामध्ये आपल्या आपल्या मुलाबाळांना संस्कार चांगले आहेत, आपल्या मुलाबाळांना संस्कार चांगले आहेत म्हणून आपल्या घरातली पिढी, आपली मुलं बाळं नातवंड ही चांगली जन्माला आली, बरोबर की नाही? आणि ही जर संस्कृती जर टिकली नसती तर आपल्या घरामध्ये संस्कार टिकले नसते, आणि संस्कार टिकले नसते तर आपल्या घरामधल्या मुलाबाळांना चांगले संस्कार लागले नसते. आणि त्या वाया गेलेल्या पिढीने किंवा संस्कार न लागलेल्या मुलांनी आपण कवडी कवडी मोल जे धन कमवलेलं आहे ते त्यांनी उद्ध्वस्त केलं असतं. आणि ते उद्ध्वस्त होत असताना आपण आपल्या डोळ्यांनी पाहत असताना आपल्याला मरताना पश्चाताप झाला असता की नाही? पण आपल्याला मरताना पश्चाताप होत नाही, कारण आपल्या घरामध्ये संस्कार चांगले आहेत. संस्कार चांगले आहेत याला कारण आपली संस्कृती अजून टिकून आहे, आणि संस्कृती टिकून आहे याला कारण एकच, फक्त संत. संतांनी संस्कृती टिकून ठेवली आणि म्हणून संतांना फार महत्व आहे. आपण पाहतो की संत महात्मे बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या संत महात्म्यांनी आपल्यासाठी जन्म घेतला हो. आपल्यासाठी त्यांचं जीवन त्यांनी व्यतीत केलं. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. आपल्यासाठी त्यांनी जीवन, त्यांचं जीवनावरती पाणी सोडलं. तुकोबारायांची एवढी प्रॉपर्टी होती, आपल्या म्हणजे 10 जणांची किंवा 20 जणांची जरी मिळून गेली ना तरी सुद्धा जमा होणार नाही तेवढी. परंतु तरी सुद्धा एवढं असताना सुद्धा, एवढं जवळ असताना सुद्धा त्यांना देवाचं महात्म्य कळावं, संतांचं महात्म्य कळावं, जीवनावरती पाणी सोडावं आणि सांगावं संसाराच्या नावे घालून या शून्य. संसाराच्या म्हणजे एखादं गणित चुकलेलं असेल तर गुरुजी काय करतात, त्या उत्तरावरती शून्य घालतात, बरोबर की नाही? कारण ते उत्तर चुकीचं आहे. चुकीच्या उत्तरावरती गुरुजी काय करतात, शून्य घालतात की नाही, बरोबर ना? शून्य घालतात. त्यांना असं सांगायचं आहे की हे उत्तर चुकलेलं आहे. मग संत महात्मे सांगतात की संसार मुळातच चुकीचा आहे. काय सांगतात? संसार मुळातच चुकीचा आहे. मग त्याच्यामध्ये आपण सुख पाहता जबा पडे आणि दुःख पर्वता एवढे. आपण एवढ्या एवढ्याशा सुखासाठी, आपण संसारातल्या एवढ्या एवढ्याशा सुखासाठी आपलं पूर्ण जीवन वाया घालवतो. आणि हे जीवन वाया न घालवता आपण संतांची शरणागती पत्करली पाहिजे. आणि म्हणून ते ज्ञान पैगा बरवे, त्या ज्ञानापर्यंत पोहोचायचं असेल, ते ज्ञान प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? संतांना शरणागती, संतांची शरणागती पत्करावी लागेल, संतांना शरण जावं लागेल. एवढं सांगते आणि माझे दोन शब्द संपवते.
आमचा तो स्वाभिमान, कारण 37-38 वर्ष सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा आणि सद्गुरू सच्चिदानंद रामदास बाबांचे पाय लागले गावाला. आणि आज 10-12 कीर्तनकार आमच्या गावामध्ये योग वर्गासहित तयार आहे. तर परिवर्तन हा परमार्थाचा राजमार्ग आहे. आणि परिवर्तन होत नसेल तर किती वर्षाचे सप्ते असतील आणि किती वर्षाच्या परंपरा असतील आणि किती मोठा सप्ताह असेल, आमच्या दृष्टीनं I not accept. मी त्या मताशी कधीच सहमत नाही आणि असणार सुद्धा नाही. तिने जो विषय इथे मांडला ते ज्ञान पैगा भरवे, जरी म्हणी अति आणावे आणि तरी संताया भजावे सर्वस्वीसी. माऊली ज्ञानोबाराय सांगतात ते ज्ञान जीवाला प्राप्त होणं गरजेचं आहे. रोज महाराष्ट्रामध्ये असंख्य कीर्तनात आपण एक प्रमाण ऐकते पहा. ते प्रमाण ऐकायला लोक किती बिदागी देतील काय भरोसा नाही, पण ते प्रमाण जर तुमच्या लक्षात असेल, हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा आणि एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. आता मला विशेष असं वाटतं, लोक आवाजामध्ये चालीमध्ये अडकून राहिली पण लोक अर्थाकडे गेली नाही. हे जरी नाही कळालं जय, मग हे म्हणजे नेमकी काय हे महाराष्ट्रातल्या कुणीतरी विचारायला पाहिजे ना जाऊन बाबाला, म्हणणाऱ्या बाबाला. हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलतो लेखा पिंगळा महाद्वारी. पण आम्ही आवाजात गुंतलो, आम्ही चालीत गुंतलो, पण आम्ही अर्थात जायला जसं त्या माशाला पकडायचं असेल तर दुसऱ्या प्राण्याचं मांस तिथं लटकवलेलं असतं आणि तो गळ पाण्यात टाकलेला जातो, मासा तिथंच फसतो. हरिण सुद्धा तिकडं तसंच फसतं, आपणही फसू राहिलो. मग हे म्हणजे काय तर ते भगवंत प्राप्तीचं ज्ञान, आणि ते ज्ञान संतांशिवाय प्राप्त होणं अशक्य आहे. सद्गुरूशिवाय ते परंपरेने आलं. आता काय म्हणजे तिनं फार गोड विषय मांडला आणि ते तिच्या विषयाला स्पर्श करून जर बोलायचं ठरलं, स्त्रीमध्ये पण आत्मा आहे, पुरुषातही आत्मा आहे. झाली संध्या संध्या माझा गेला आत्मा राम नाही प्रगटला. मग सगळ्यांमध्ये जर आत्मा आहे, महान महात्म्यांच्या अजून डोक्यातून जायना, अजून काही महान महात्मे म्हणतात लेडीजला कीर्तन करायचं अधिकार नाही. महात्मे मंडळी, अज्ञानातल्या लोकांनी बोलण्याचं चालत, ज्याला कळत नाही त्याचं ठीक आहे, पण ज्यांना कळतंय, जे स्वतःला महात्मे समजताय की लोक म्हणतात महिलांना कीर्तनाचा अधिकार नाही. चला पुरावा देतो. संप्रदायाचं पहिलं नाम महिलेला मिळालं. संप्रदायाचं पहिलं नाम की ज्ञानोबारायाची परंपरा आहे, तुकोबारायाची परंपरा आहे, नाथ संप्रदायाची परंपरा आहे. थोडासा तुम्हाला कल्पित विषय म्हणून सांगतो. मच्छिंद्रनाथांनी ज्यावेळेस नाम चोरून ऐकलं त्यावेळेस भगवान शंकर त्या नामाचा उपदेश कोणाला करत होते?
पार्वती.
आदिनाथ उमा बीज प्रगटले मच्छिंद्राला धरे सहज. म्हणजे नामाच्या पहिल्या अधिकारी कोण आहे? चला ज्ञानेश्वरीतला पुरावा देतो. क्षीरसिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्ण कुहरी आणि नेनो काय त्रिपुरारी सांगितले.
शक्तीच्या देवा
क्षीरसिंधूच्या परिसरी, सिंधू नदीच्या तीरावर किंवा तिच्या परिसरामध्ये शक्तीच्या कर्ण कुहरी म्हणजे पार्वती मैयाच्या कानामध्ये नेनो काय त्रिपुरारी सांगितले. भगवान शंकरांनी काय सांगितलं माहित नाही, पण सांगितलं. आणि जे सांगितलं ते या विश्वाचं आद्य नाव आहे. मंत्र वेगळा, नाम वेगळा, हे डोक्यातून काढून टाका. मंत्र तंत्र उपदेश येतील. मंत्रतंत्राचा उपदेश करणारे गुरु तुम्हाला घरोघरी आयते भेटतील, काही तोटा नाही. आता सुद्धा किचन बदला, दरवाजे बदला, घराची दारा बदला, सांगायला सुद्धा संत जन्माला आले, काही तोटा नाही त्यांना. पण जगाचा उद्धार करणारा साधू जीवनामध्ये भेटणं गरजेचं आहे. आणि पार्वती मातेला जे नाव भगवान शंकरांनी सांगितलं त्याच नामाचा उपदेश मच्छिंद्रनाथांना झाला, तोच उपदेश गोरक्षनाथांना झाला, तोच उपदेश गैनीदादांना झाला आणि तोच उपदेश निवृत्तीदादांना झाला. आणि मग ज्ञानदादापर्यंत आल्यावर काही थांबला असेल काय? ज्ञानदेवा सारं आणि ते नाम खऱ्या अर्थानं ज्ञानोबारायांना मिळालं. आता हे बी का सांगायचं, जर नामच नाही कळालं पुढचं काय होणार? काहीच होणार नाही. आमचे बाबा सांगायचे एक नाम हरी, बाकी सब दुकानदारी.
इतना
नामाला वजा करून तुम्ही पहा, एक घ्या, तुम्ही एक एक घ्या. नाम म्हणजे एक नाम, विश्वामध्ये देवाचं एक नाम, आणि त्याच्या पुढे एक झिरो ठेवा तीर्थयात्रेचा. म्हणजे नामस्मरण करतोय, एक नाम घेतोय आणि तीर्थयात्रा करतोय. किती झाले? 10. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या पारायणाचा एक झिरो ठेवा, किती झाले? 100. चारीधाम यात्रा केली त्याचा एक झिरो ठेवा, किती झाले? बोला. इकडे शुकताला हरिद्वारला जाऊन भागवताचं पारायण केलं किंवा भागवताची कथा केली, किती झाले? 10,000. आणि अजून अन्नदानाचा एक झिरो ठेवा, अन्नदान केलं 10,000 लोकांना, किती झाले? 1 लाख. आणि आता असं करा, तो एक काढून घ्या. काय करून घ्या? पुढचा एक काढून घ्या. काय राहिलं शिल्लक?
शून्य.
मग एक नाम वजा केल्यावर एक नाम हरी आणि बाकी सब दुकानदारी. नामाला वजा करून जेवढं कराल तेवढी सगळी दुकानदारी. म्हणून पहिलं संप्रदायातल्या लोकांना नाम समजून घ्या. आणि नाम नाही, मी पुण्यामध्ये 20 वर्ष राहिलो, अर्धी भजनी मंडळी विदाऊट माळकरी, विदाऊट माळकरी. आणि रोज आपण चाललाय तुळशी हार गळा कासे पितांबर.
कासे पितांबर.
बाया माणसाच्या भजनाला मला बक्षीस द्यायला लावलं पुण्यामध्ये, म्हटलं देणार नाही. भजनात म्हणले तुळशी माळ झाला, एकीच्या गळ्यात तुळशीची माळ नाही, चार चार तोळ्याचं मंगळसूत्र आहे का, पेटवायचं का ते? त्यामुळं याला व्हॅल्यू नाही. बोले कैसा चाले त्याची, असं सगळं आहे. आता लिंक लागले गप्प सोड नाही, लांब जायचंय. पण काचळवाडीमध्ये दबगीरनाथ बाबांच्या या संजीवन समाधी ही जागेची ताकद आहे मंडळी. हे तुम्ही आम्ही बोलत नाही, त्या जागेत एक पॉवर आहे, त्या जागेमध्ये एका महात्म्याचा स्पर्श आहे आणि तो महात्मा ज्ञानाच्या रूपाने प्रत्येकाला कळावा अशी संभावना रूपाने व्यक्त करतो. आजच्या आपल्या जातं का नारळ घेऊन परदेशी, आता इथेच करूया. आपले अन्नदाते आदरणीय हरिभक्तीपरायण आपले विजय महाराज काळे, एक अर्धा वर्षापूर्वी या मार्गाने जात असताना त्यांची भेट झाली. त्यांनी नाश्ता अन्नदान 2-3 वर्ष बस्ती सावरगावमध्ये त्यांनी दिलं. नंतर आपला थोडासा मुक्काम बदलला, मग नाश्त्याची व्यवस्था त्यांच्याकडे केली. ते आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे कोरडे बाबा, बाळासाहेब भाऊ कोरडे आणि मच्छिंद्र बाबा शेतकर आमचे गुरुबंधू, सर्वच प्रेमाची मंडळी, समस्त ग्रामस्थ मंडळी, काचळवाडी या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त मंडळी ते उपस्थित आहे. फार सुंदर असं प्रयोजन काचळवाडीचं असतं. या काचळवाडीमध्ये आल्यानंतर एक संप्रदायाची वेगळी बैठक आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळते. आणि आज या भूमीमध्ये आपण आलो, या सर्व अन्नदात्यांनी आपल्याला अन्नदानाचा कार्यक्रम दिला. संयोजक मंडळीनं, ट्रस्टीनं मंदिरामध्ये बोलण्याची संधी दिली. आमच्या अपेक्षाताईनं सुंदर असा विचार या रूपात मांडण्याचा प्रयत्न केला. आमच्या कुटुंबाची ती सुकन्या आहे, सुंदर असं प्रबोधन करण्याचा ती प्रयत्न करते. उत्तरोत्तर काळामध्ये तिच्याही ज्ञानामध्ये वाढ हो अशी अपेक्षा रूपाने व्यक्त करतो. आणि आजचे अन्नदाते आदरणीय हरिभक्तीपरायण विजय भाऊ काळे, मच्छिंद्र बाबा Shenkar, त्यांचा संपूर्ण परिवार, आमचे भाऊ आहेत, ताई आहे, त्यानंतर आमचे कोरडे बाबा आले, त्यांच्याकडे सुद्धा संप्रदायाची मालिका आलेली आहे. वाईट वाटतं मला, सगळीकडे एक बाबा म्हणायची मुलगी पाहायला गेले तरी चौकशी करतात. मुलगी पाहायला शिक्षण काय, नाव काय, गाव काय, आणि एखादा हुशार असतो म्हणतो मामाचं गाव काय. मग एक मुलगी करून आणायची असेल तर एवढी चौकशी करता, मग ज्याच्याकडनं माळ घालून घेतो त्याला काही विचारू नये. गुरु करावा दंडवत, नाही तर काही रस्त्यानेच माळा घातल्या म्हणजे कुठं ठेवली, तिथं ठेवली, तिथं ठेवली, तिथं ठेवली. आणि ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आणि आता उतरलो गुरुकृपे. गुरुची कृपा व्हायला पाहिजे, सद्गुरूची कृपा व्हायला पाहिजे. भाव या रूपाने व्यक्त करतो. आजचे आनंदाते आदरणीय हरिभक्तीपरायण विजय महाराज काळे, मच्छिंद्रभाऊ शेणकर यांचा सत्कार करण्याच्या अगोदर समस्त ग्रामस्थ मंडळी काचळवाडी, महंत दलबीरनाथजी महाराज ट्रस्ट काचळवाडी, त्या सर्व ट्रस्टचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वच दादा इथे सगळे उपस्थित आहेत. दादा पण आहे. म्हाळुंगे पडवळला येत असताना एक 20 वर्षापूर्वी आमचे पडवळ अण्णा त्यांच्या रूपानं काचळे भाऊंची भेट झाली. इथे येण्याची संधी बऱ्याच वेळा कार्यक्रमाला मिळाली. तर या ट्रस्टचा आपण पहिल्यांदा सत्कार करू. मी तुम्ही जे ट्रस्टचे अध्यक्ष उपाध्यक्ष विश्वस्त असतील त्यांना विनंती, चला कोणीतरी या, कोणीतरी या, आपला सत्कार होतो, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. तो सत्कार करण्यासाठी पुढील नाही सकवे आपणास विनंती करतो की आपण पुढे यायचं आणि समस्त ग्रामस्थ मंडळी काचळवाडी दलबीरनाथ बाबा ट्रस्ट यांचा आपण सत्कार करतोय. यानंतर पुढचा सत्कार आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे अन्नदाते विजय महाराज काळे यांचा सत्कार करण्यासाठी सातपुते भाऊंना मी विनंती करतो. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. चला सातपुते भाऊंना विनंती करतो, विजय महाराज काळे यांना सन्मानित करण्यात येत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर पुढचा सत्कार होतोय आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे कोरडे भाऊ. तिथे त्यांच्या प्रांगणामध्ये सुद्धा गेल्या वर्षी पण आपण नाश्त्याची सोय केली होती. त्यावेळेस तिन्ही मंडळींना मिळून ठरवलं आणि या प्रांगणामध्ये सोय झाली. सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा की या. मी त्यांनाही विनंती करतो, त्यांनाही सन्मानित करण्यात येते, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. नारायण विनंती, विलास नारायण सकवे यांना विनंती, त्यांनी त्यांचा सत्कार करायचा. नारळ द्या ना, नारळ तुम्हाला परत देतो आपण. त्यानंतर आणि आपले अन्नदाते, दुसरे अन्नदाते आदरणीय हरिभक्तीपरायण मच्छिंद्रनाथ Shenkar पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान जय.
इकडं
शंकर भाऊंचाही सत्कार नाही ताई आहे, चल त्यांचा सपत्नीक सत्कार होतोय. आपणास विनंती आहे, आपल्या दिंडीमध्ये कोण जोडी आहे का इथे?
इकडे
कोण? चला या, चला ताई, त्यांचाही सत्कार होतो, त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा.
इथं क्लिक करायचं, इथं क्लिक करायचं.
द्या त्यांच्याकडे फोन या आहे का बाजूला? चला या ताई. आणि त्यानंतर आता या इकडं. या. तुकाराम.
यानंतर आता शेवटचा सत्कार. मगाशी आपल्याला ज्यांची भेट झाली ते आदरणीय हरिभक्तीपरायण आपले खिलारी बाबा, हे पण मगाशी दिंडी सोहळ्यासाठी. पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. धन्यवाद अन्नदात्यांना लाख लाख धन्यवाद. उदंड असं आयुष्य भगवंताने त्यांना देवो अशी अपेक्षा रूपाने व्यक्त करतो. बाबा या, नाही नाही, या 2 मिनिटं या. खिलारी महाराजांचाही सत्कार. या या या. बऱ्याच वेळा पखवाजाची सेवा या सगळ्याच भागात मुंबई परिसरात येताना त्यांची मिळाली. सुंदर अशी चैतन्य भारती शिक्षण संस्था आहे. आपल्या इकडली काही मुलं त्यांच्याकडे आहे, ती या भागामध्ये राहतात. त्यांचाही एक प्राथमिक स्वरूपामध्ये आपण सत्कार करूया. मी भगवान महाराज हिंगे यांना विनंती करतो, त्यांनी त्यांना सन्मानित करायचं आहे. धन्यवाद ग्रामस्थ मंडळी, तुम्ही जे प्रेम दिलं, आदरानं हाक मारली, त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद. पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आता आम्हाला थोडंसं उशीर होतोय.
सचिन महाराज चकवे यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद संप्रदाय या दिंडीचं या ठिकाणी जे आगमन झालं, त्यांचं स्वागत झालं. चहा नाश्ता आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. परंतु त्यांचा एक मान सन्मान व्हावा ही अन्नदात्यांची इच्छा असल्यामुळं मी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सन्मान करतो. त्या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करायचा.
या, भाऊ या.
जय.
धन्यवाद मंडळी. चालू करा. हांडे बाबा चला. हे कोण आहे? हॅलो.